नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, टोमॅटो, गाजर आणि डाळिंब पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. कापसाच्या वायद्यांमध्ये आणि बाजार समित्यांमधील भावात चढउतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजार आणि देशातील बाजारातही आज नरमाई दिसून आली. आज आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे दुपारी बहात्तर पॉईंट एकोणचाळीस सेंटवरती होते, तर देशातील वायदेही अठ्ठावन्न हजार चारशे रुपयांवरती आहेत. बाजार समित्यांमधील भावपाती सात हजार शंभर ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहे. बाजारातील कापसाची आवक काहीशी कमी झाली आहे. कापूस बाजारात अजूनही अनिश्चित परिस्थिती असून ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासक व्यक्त करत आहेत. सोयाबीनच्या बाजारातील चढउतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये आज दुपारपर्यंत कालच्या तुलनेत काहीशी सुधारणा दिसून आली. बाजारातील चढउतार मात्र कायम असून दबावही आहे. सोयाबीनचे वायदे आज दुपारी अकरा पॉईंट अठ्ठावन्न डॉलर प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे अठ्ठावीस डॉलर प्रतिटनांवरती होते. देशातील बाजारात सरासरी दर पातळी मात्र टिकून आहे. बाजार समित्यांमधील भावपातळी चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होती. ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज अभ्यासक व्यक्त करत आहेत. राज्यातील बाजारात डाळिंबाचे भाव टिकून आहेत. काही बाजारात चढउतार सुरू आहेत, पण त्याचा सरासरी भावपातळीवर तेवढा परिणाम झाला नाही. बाजारातील आवक कमी आहे. तसे पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळे डाळिंबाची गुणवत्ता काहीशी कमी झाली आहे. त्यामुळे डाळिंबाला सरासरी सात हजार ते नऊ हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान भाव मिळत आहे. तर चांगल्या गुणवत्तेच्या डाळिंबाचे भाव बारा हजार ते चौदा हजार रुपयांच्या दरम्यान आहेत. डाळिंब बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज बाजारातील व्यापारी व्यक्त करत आहेत. गाजराला सध्या चांगला भाव मिळत आहे. बाजारातील कमी आवक आणि चांगला उठाव यामुळे गाजराचे भाव सध्या टिकून आहेत. यंदा राज्यातील अनेक भागात लागवडीला पाणी टंचाई भासत होती. परिणामी गाजराची लागवड घटली आणि बाजारातील आवक कमी दिसते असे शेतकरी आणि व्यापारी सांगत आहेत. त्यामुळे गाजराला सरासरी दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयांचा भाव मिळत आहे. गाजर बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. टोमॅटोच्या भावातील तेजी कायम आहे. बाजारात सध्या टोमॅटोची आवक खूपच कमी आहे, तर दुसरीकडे टोमॅटोला चांगला उठाव आहे. पावसामुळे आवकेवर आणखी परिणाम होत आहे. त्यामुळे टोमॅटोचा बाजार सरासरी तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहे.
राज्यातील अनेक भागात पुढील काळात पाऊस वाढण्याचा अंदाज आहे. त्यामुळे टोमॅटोची आवक आणखी घटण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. टोमॅटोचे भाव टिकून राहण्याचा अंदाज आहे, असे व्यापारी सांगत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.